मरगुर येथे मांडर्‍याची काळुबाई, तुळजाभवानी, येडेश्वरी देवीची भक्तिभावाने निघाली मिरवणूक. कर्नाटक राज्यातील इंडी तालुक्यातील मरगुर येथे मांडर्‍याची काळुबाई, तुळजापूरची तुळजाभवानी, धावजी पाटील यांच्यासह येडेश्वरी देवीची मिरवणूक मोठ्या भक्तिभावाने उत्साहात पार पडली. या सर्व देवींची पहिल्यांदाच गावात प्रवेश होत असल्याने ग्रामस्थांकडून मोठ्या भक्तिभावाने जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणूक कार्यक्रमास कर्नाटक तसेच महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यासह अन्य जिल्ह्यातील भाविकांनी मोठ्या श्रद्धेने हजेरी लावली होती. या मिरवणूक कार्यक्रमास दयाराम भुई, मनीष भुई, राजेंद्र ढवळे, सनी सूर्यवंशी, सतीश चोरमले, सारिका सूर्यवंशी, ज्ञानेश्वर भुई, कावेरी शिंदे, नितीन भुई, ज्ञानेश्वर डिरे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
नमस्कार, मी दयाराम रामा भोई, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी राहतो पळसदेवमध्ये. माझे स्वतःचं गाव आहे मरगुर, तालुका इंडी, जिल्हा बिजापूर. मग मी देवस्थान घेऊन माझ्या सगळे गावबंद, सगळे बहिणीबंद, माझे सगळ्याचं माझे साथ आल्याबद्दल त्यांचं एखादा मनापूर्वक स्वागत करतोय. सगळे कमिटी लोक आम्हाला कुठलीही अडचण न येता सगळे कमिटीचे लोक आम्हाला आभारी केलेत आणि सगळे खूप खूप आम्हाला सहकार्य केलेत. ह्याबद्दल गाव मदत केल्याबद्दल सगळ्या गावकऱ्यांचे माझ्याकडून धन्यवाद.
माझं नाव सनी सूर्यवंशी, मी इंदापूरमधून आलेलो आहे. इंदापूर जिल्हा पुणे, पुणे जिल्ह्यामध्ये माझं गाव इंदापूर आहे. तर आमचे गुरुभाऊ दयाराम भोई यांच्या गावी आम्ही आज कार्यक्रमासाठी आलेलो आहे. काळूबाईची गेनमाळ, अंबाबाईचा आराधखाना आणि त्याचं गाव आहे मरगूर. मरगूरमध्ये चडचण तालुका आहे, जिल्हा विजापूर आहे. तर या ठिकाणी आम्ही सर्व आमचं आराधपंथ, जोगतपंथ, हे तृतीयपंथी सगळे आम्ही या ठिकाणी दयाराम भोईच्या गावी कार्यक्रमासाठी आलेलो आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी दर्शनाचा आणि कार्यक्रमाचा लाभ घेतल्याबद्दल आणि आमचं आराधी पंथांचं आणि जोगत पंथांचं मनपूर्वक स्वागत केलं. त्याच्यामुळं इंदापूर तालुका आणि पुणे जिल्हा खूप खूप आभारी आहे.
माझं नाव गुरुवारी राजेंद्र ढवळे. माझा चेला हा शिष्य आहे पळसदेवमधला. त्याचं स्वतःचं गाव आहे मुरगुड. त्याने आम्हाला सगळ्याला आणल्याबद्दल आम्ही त्याचे खूप खूप आभार मानतो आणि असंच गावकऱ्यांनी आम्हाला साथ द्या. तुमचा काहीही असला तरी आम्ही तुमच्या साथ आहे. ह्याबद्दल तुम्ही आणल्याबद्दल आम्हाला आभार आहे.
या ठिकाणी मी कार्यक्रम आलो आमच्या मेहमानाचा दयाराम भुई यांचा. मी आहे मनगुळवरनं आलेलो कार्यक्रम आणि गावकऱ्यांनी सर्वांनी साथ दिला आमच्या दयाराम भुईला आणि त्यांच्या टीमने पण चांगले कार्यक्रम केले, चांगल्या पद्धतीने कार्यक्रम पार पडले. ते या ठिकाणी मी दोन गोष्टी बोलून मी.
असं वाटत येडा माय वाऱ्यावानी उडावं, असं वाटत येडा माय वाऱ्यावानी उडावं. अग हार बनवूनी तुझ्या गळ्यात पडावं, गळ्यात पडावं, गळ्यात पडावं. अग हार बनवूनी तुझ्या गळ्यात पडावं, अग गळ्यात पडावं ग माय गळ्यात पडावं.
जोगुळबाई सत्यभामा मानिकाई, परशुराम मानिकाई, मातंगी मानिकाई, उध गाई उध.
घोषणा द्या.
काळूबाईच्या नावानं आई राधा सदानंदीचा
तर यल्हार मानिकाई उध, उध गाई उध, तर परशुराम मानिकाई उध, तर मातंगी मानिकाई उध, तर जोगुळबाई सत्यभामा मानिकाई उध, बोल करड कोल्हापूरच्या लक्ष्मी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.